रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला अमरावतीच्या बाजारपेठांमध्ये ग्राहकांची गर्दी होत आहे. या प्रसंगी आपण अ- अमरावतीकरांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. बहिणी आपल्या भावांसाठी काय संदेश देऊ इच्छितात? लाडकी बहीण योजनेचं पहिली इन्स्टॉलमेंट बहिणींच्या खात्यामध्ये जमा झाली आहे. त्यानिमित्ताने सुद्धा बहिणींचा बहिणींचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. तर तीही आपण जाणून घेऊयात. नेमकं लाडकी बहीण योजना आणि रक्षाबंधन कसं साजरा होणार आहे ते आपण बघूयात.
रक्षाबंधन या पावन पर्वाच्या पूर्वसंध्येला मी पूजा जायले the sting operation news म्हणून विशेष वृत्तांत करत आहे. तर जाणून घेऊया अमरावती शहरातील महिलांच्या प्रतिक्रिया. तर मॅम, आपले आमच्या चॅनलला खूप खूप स्वागत आहे. आ- आता येणारा रक्षाबंधन सण, त्या अनुषंगाने आपण आपल्या भावाविषयी काही बोलू शकता?
भावा बहिणीचं नातं खूपच अटूट आहे आणि त्याच्यासाठीच आता राखी चॉईस करणं सुरू आहे. पण चांगल्यातल्या चांगली राखी मिळावी अशी सगळ्या बहिणींची इच्छा असते, त्यासाठी आम्ही पण मार्केट फिरत आहे.
अच्छा, आ, तुम्ही तुमच्या भावाला भेटायला घरी जाल, लग- लग्नानंतर अ, घरी अ, म्हणजे माहेरी जाणं हे क- प्रत्येक बहिणीचं एक स्वप्न असते. तर अ, त्यानंतर तुम्हाला तुमच्या भावना, लहानपणीच्या भावना वगैरे अ, नव्याने उमलून येतील, तर त्या अनुषंगाने तुम्ही काही बोलाल?
आधी माहेरी जाणं व्हायचं, पण आता असं आहे की जास्त करून भाऊ येत नाही सहसा, मग काहीतरी निमित्त लागतं. रक्षाबंधनच्या निमित्ताने भावांना बोलवणं होतं घरी, सगळ्यांची ओळख वगैरे, नातेसंबंध कायम राहतात, त्याच्यासाठी मग भावालाच बोलवणं होतं. आता लहानपणीच्या आठवणी मग इकडे पण आपण शेअर करू शकतो सासरकडच्यांसोबत.
Thank you ma'am. उद्या रक्षाबंधन आहे मॅम, त्यानिमित्त आपल्या भावाला काही संदेश द्यायचा आहे आपल्याला?
हा, सर्व माझ्या भावांना आणि बहिणींना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. मला हा संदेश द्यायला आवडेल की सध्याची परिस्थिती सर्वांनाच माहिती आहे की काय होत आहे मुलींसोबत. तर प्रत्येक भावानी फक्त आपल्या बहिणीची काळजी घे न घेता सर्व बहिणी, सर्व मुलींना आपली बहीण मानून त्यांची काळजी घ्यायला पाहिजे आणि हे जे अत्याचार भारतात होत आहे हे थांबायला पाहिजे, पूर्ण जगभरात थांबायला पाहिजे. बस एवढंच, हेच खूप महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटते.
तुम्ही मुख्यमंत्र्यांना याबद्दल काही उपाययोजना कराय करण्यासाठी काही आवाहन कराल का?
मी फक्त मुख्यमंत्र्यांनाच नाही म्हणत, पण कारण ही प्रत्येकाची स्वतःची जबाबदारी आहे. फक्त तेच करून काय करणार आहे? त्यांनी तर खूप सगळ्या निर्भया योजना वगैरे राबवल्या, पण प्रत्येक वेळेस पोचूच शकेल असं नाही ना. तर सर्वात महत्त्वाचे आहे की प्रत्येक आईवडिलांनी त्यांच्या मुलांवर, त्यांच्या मुलींवर असे संस्कार करायला पाहिजे की इतके प्रॉब्लेम्स क्रिएट नाही झाले पाहिजे. बस एकच.
मॅम, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव दर्शना श्रीकृष्ण कावलकर आहे.
तर रक्षाबंधन हा पावन पर्व येणार आहे, त्यानिमित्त आपल्या भावाला काही शुभेच्छा?
माझ्या भावाला म्हणजे सर्व जे मुलं असतात त्यांना मला एकच सांगायचं आहे की जे आता एक घटना घडलेली आहे, तसं जसं तुम्ही स्वतःच्या बहिणीला समजता तसंच तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या मुलींकडेही त्याच नजरेनं पहा स्वतःची बहीण म्हणून. बस एवढंच सांगू इच्छिते.
आता आपल्याला अशीच प्रतिक्रिया मिळाली आहे, त्या अनुषंगाने अ, प्रत्येक बहिणीचं रक्षण करणे हे भावाचं कर्तव्य समजलं जातं. बहिणीची रक्षा करायला पाहिजे असं सरांचं म्हणणं आहे. सर, आता कोलकात्याला प्रकरण झालं, त्या अनुषंगाने आपल्याला काही बोलायचं आहे?
त्या अनुषंगाने तर मला एवढंच म्हणायचं आहे की आपण एवढा समाज एकत्र आल्यानंतर झाल्यानंतर जेव्हा आपण प्रतिक्रिया आपली व्यक्त करतो की बा नाही असं करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं, त्याच्यासाठी प्रत्येक राज्यात प्रत्येक तालुक्यात आपापल्या सोयीनुसार एक संघटन बनवून जर पहिले काम केलं त्याच्यावर तर असं होणार नाही मला वाटतं.
कोलकात्यामध्ये जी घटना घडली त्या अनुषंगाने आ-
माझं नाव अश्विनी सौरभराव भुंबर.
आमच्या दुकानामध्ये सर्व प्रकारच्या राख्या आहे आणि चांगल्या प्रकारे विक्री होत आहे.
भावांना काही संदेश?
भावांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
माझं नाव सौरभ बुंबर, मी गाडगेनगरला राहतो. माझं हे राखीचं शॉप आहे. यानिमित्त सगळ्या बहिणींना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
आपका नाम?
अ, साक्षी गंगवानी.
तो मैम अ, मतलब अभी जो कोलकाता में हुआ उसके लिए आप कुछ बोलना चाहेंगे महिलाओं की सुरक्षा के लिए?
अ, जी हाँ, ये अभी जो इंसिडेंट हमने रिसेंटली सुना तो बहुत ही दिल दहलाने वाला हादसा हुआ है। अ, और जैसे हम अभी देख भी रहे थे कि इंडिपेंडेंस डे हमने सेलिब्रेट अभी जैसे किया, तो क्या वाकई में हमें इंडिपेंडेंस मिला है? तो वो एक सबसे बड़ा एक क्वेश्चन है। अ, उसके बाद जैसे अभी राखी भी हम देख रहे हैं, अभी सब लोग आ रहे हैं, सेलिब्रेट कर रहे हैं। तो सबसे पहले तो ये रिस्पॉन्सिबिलिटी है जो देश के जो भाई है, जो बंधु हैं, सभी को अपनी बहनों की सुरक्षा करनी चाहिए। जैसे हम बोलते भी हैं all Indians are my brothers and sisters, तो क्या हम जेन्युइनली वो अ, मानते भी हैं? क्योंकि जिस हिसाब से जो इंसिडेंट्स हो रहे हैं वो लग नहीं रहा है कि उनका जेन्युइनली उतना कंसर्न है अपने अ, बहनों के प्रति। तो सबसे पहले तो वो देश में एक अ, जो बदलाव है वो आना चाहिए। उसके बाद में फिर सेलिब्रेशंस तो फिर बनते ही है।
और जो मुख्यमंत्री की अभी योजना आई है लाड़की बहन योजना, तो उसके आपको पैसे मिल चुके हैं?
अ, जी नहीं, मैंने उसके लिए अभी अ, तो रजिस्ट्रेशन और ये सब नहीं करवाया है।
और आपका आपके भाई के लिए कोई मैसेज?
अ, भाई के लिए तो वैसे अ, सभी को पहले तो रक्षाबंधन की हार्दिक शुभेच्छा। उसके बाद अ, ये है कि सबसे पहले तो ये जो है देश में जो ये चीज़ें चल रही है, जो एक भाई की जो इनिशियल रिस्पॉन्सिबिलिटी है, वो एक अगर हर भाई अपनी बहन के लिए सेफ्टी तो इंश्योर करते ही हैं, बट अगर हम बाकी लड़कियों को भी हमारी बहन जैसे समझेंगे और उनकी सुरक्षा करेंगे तभी अ, सही मायने में हम रक्षाबंधन सेलिब्रेट कर पाएंगे।
Thank you.
Welcome.
आपने देखा ही होगा, इन्होंने हमें बहुत विस्तृत तरीके से बताया है। कोलकाता में जो अभी अभी हुआ है उसके लिए पूरे देश में डर का माहौल है। क्या इस समय और महिलाएं, औरतें किसी भी अनजान व्यक्ति पर भरोसा कर सकती है? ये बहुत बड़ा प्रश्न है हमारे लिए। किस पे भरोसा करना चाहिए, किस पर नहीं करना चाहिए, ये सोचने की जगह है। क्या बहन भाई का रिश्ता सिर्फ घर तक ही सीमित है या फिर लड़कों ने बाहर भी लड़कियों की रक्षा करना चाहिए? ये भी एक सोचने की बात है. The sting operation news.